सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे 26 सप्टेंबर 2025 शुक्रवार. जाणून घेऊयात आजच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आजच्या तारखेला आपल्याला मराठवाड्यामध्ये येत्या काही तासात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील रात्रीपर्यंत जोरदार पाऊस होणार आहे. या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील मध्य महाराष्ट्रात पाहायला मिळेल. तसेच कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज उद्या 26-27 सप्टेंबर रोजी मोठा पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजपासून 3 दिवस 26, 27, 28 सप्टेंबर पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आजच्या दरम्यान ढगाळ वातावरण आणि काही भागात रात्रीपर्यंत हलका पाऊस होईल. मात्र उद्याच्या दरम्यान विदर्भात देखील मोठी अतिवृष्टी होणार आहे. मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठी अतिवृष्टी झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान देखील झालेले आहे. मात्र आज, उद्या आणि परवा 26, 27, 28 सप्टेंबर राज्यात हे 3 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 27 सप्टेंबर. उद्या देखील महाराष्ट्रात हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. काही भागात तर मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला 27, 28 सप्टेंबर रोजी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.